नमस्कार, मी बाळासाहेब ठोंबरे, बीड बायपासला इथून किमान तीस किलोमीटर अंतरावर आडगाव खुर्द हे गाव आहे. तिथला मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार या दरम्यान मी औरंगाबादला गाव सोडून आलेलो आहे. गाव सोडून इथं आलो. आल्यावर मी सुरुवातीला एका जनरल स्टोअरवर काम केलं. जनरल स्टोअर नंतर मी किराणावर काम केलं. किराणावर दोन वर्ष काम केलं. किराणा दुकान दोन वर्ष चालवल्यानंतर मी छोट्याशा कंपनीत ब्ल्यूबोर्ड नोटबुक म्हणून अगोदर ऑफिस बॉय म्हणून कार्यरत झालो. ऑफिस बॉय म्हणून मी दोन वर्ष जॉब बघितल्यानंतर पुढचे चार वर्ष मला त्यांनी सेल्समॅन म्हणून संधी दिली. पण जेव्हा दोन हजार सातला ही कंपनी बंद झाली, त्यांनी मला पुण्याला यायची ऑफर दिली. मी काही त्यांना पुण्याला जायला नाही म्हटलो, कारण त्याच पगारावर ते पुण्याला चला म्हटले ते. मग नंतर मी आल्मंड रॉक हेअर ऑइल म्हणून होती, त्या हेअर ऑइलमध्ये दोन वर्ष काम केलं. नंतर मी एका हॉटेलवर सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून लागलो, रिसेप्शनिस्ट म्हणून. त्या हॉटेलवर दोन वर्ष काम केलं मी. नंतर असं वाटलं काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून मी मेसकडे वळालो. मी घरगुती खानावळ चालवली. घरगुती खानावळ चालवत असताना माझ्याकडे शंभर डबे होते. शंभर डब्यातून नंतर काहीतरी दहा डबे वगळले आणि नव्वद चांगले डबे होते. पण त्या मेहनत जास्त व्हायला लागली आणि त्या मानाने मुनाफा मला कमी व्हायला लागला. म्हणून मी असा एखादा व्यवसाय निवडा प्रयत्न केला की ज्या व्यवसायामध्ये माझी मेहनत कमी होईल आणि माझा मुनाफा वाढेल. त्या हिशोबाने मग मी या ग्रेनाइट इंडस्ट्रीकडे वळलो. ग्रेनाइट इंडस्ट्री वळताना म्हणलं आपल्या अगोदर अनुभवाची गरज लागेल, म्हणून मी लोकेश ग्रेनाइट म्हणून बीड बायपासला एका छोट्या मोठ्या दुकानावर सुरुवातीला सेल्समॅन म्हणून जॉब बघायला लागलो. नंतर मग मी तिकडे सगळ्या गोष्टी बघितल्या, अकाउंट बघितलं, सेल्समॅन बघितलं आणि परचेस, सेल दोन्ही गोष्टी माझ्याकडे होत्या. तेवढा अनुभव घेतल्यानंतर चार वर्ष साडेचार वर्ष तिकडे काम केल्यानंतर मी मग स्वतःचीच जागा, एक भाड्यातत्वावर जागा बघितली आणि त्या जागेवर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा मी मानस केला. सुरुवात केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टीची मला अडचण आली. एक वेळ तर असा विचार आला की तिकडची पंचवीस हजार पगार योग्य होती की आपण हा जो पाऊल घेतलाय तो योग्य आहे. मग म्हटलं काय करावं, पण दोन असताना झाला असतं तर मी काम सोडलं होतं. जॉब नसल्यामुळे मला तर हे पर्याय नव्हता. म्हणून मग मी काय केलं, जागा घेतली, एक लाख रुपये त्याला ॲडव्हान्स म्हणून दिले जागे मालकाला, थ्री फेस कनेक्शन घेतलं आणि मग हे शेड उभारून हे दुकान चालू केलं. दुकान चालू केल्यानंतर सुरुवातीला माझ्याकडे स्वतःचा माल नव्हता. मी सुरुवातीला फक्त सॅम्पल बेस म्हणजे नमुना या बेसवर मी जॉब केलं, काम बघितलं.
सॅम्पल बेसवर असं असतं की तुम्ही समोरच्याकडनं होलसेलवाल्याकडनं सॅम्पल घेऊन यायचे आणि दहा रुपये किंवा पंधरा रुपये पर बॉक्समध्ये ठेवून आपण तो व्यवसाय चालवायचा. सेम कंडिशन ग्रेनाइटमध्ये पण आहे. पाच रुपये दहा रुपये स्क्वेअर फीट ठेवून आपण तो तेवढा आपलं इन्कम म्हणून ठेवायचा आणि बाकी विकून टाकायचा. नंतर मग जेव्हा मी कळलं की बाबा या व्यवसायासाठी अर्थाची खूप महत्त्वाची गरज आहे, म्हणून मी अर्थ पैसा जमा करण्यासाठी बँकेकडे चकरा मारल्या. बँकेकडे मी जवळजवळ दोन वर्ष चक्कर मारली, सॉरी दोन महिने चक्कर मारली. दोन महिने चक्कर मारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुमचं जर I T return व्यवस्था असेल, इन्कम टॅक्स, तरच तुम्हाला बँक कुठलीही बँक लोन देईल. आणि सुरुवातीला तुम्हाला जी आशा आहे की पाच लाख रुपये दहा लाख रुपये तुम्हाला लोन भेटावं, ते लोन काही तुम्हाला भेटणार नाही. तुम्हाला सुरुवात ही कुठल्याही लोनची दोन लाख रुपये ते अडीच लाख रुपये याच दराने होते. मग त्यांनी माझे पेपर बघितल्यानंतर माझा I T return हे ऑलरेडी होतं. मी अगोदरच प्लॅन केला होता की मला व्यवसायच करायचा आहे आणि ह्या नावाने मी पर्सनल नावाने माझं मी I T return भरलं होतं. त्याच्यामुळे लोन पास होताना मला जास्त अडचण नाही आल्या. पण मग लोन फक्त पास झालं अडीच लाखाचं. मग मी काही मार्केटचा पैसा घेतला आणि ते अडीच लाख रुपये असं करून मी कृष्णगिरी, आंध्र प्रदेश, माटूर, गुंटूर या ठिकाणाहून तीन गाड्या मागितल्या आणि आज कडाप्याच्या दोन गाड्या गुलबर्ग्यावरून, रफच्या दोन गाड्या विजयवाड्यावरून, अशा किमान दुकानामध्ये दहा गाड्या आहेत आणि त्यांची आज मार्केट व्हॅल्यू कमीत कमी पंधरा लाख रुपये आहे. या हिशोबानं आज माझ्याकडं चार माणसे आहेत दुकानात कामाला. एक मशीनवर कटिंग करतो, एक जण पॉलिश करतो आणि एक गाडी चालवला आहे. आपली गाडी पण स्वतःची आहे. गाडी चालवला एक ड्रायव्हर आहे आणि दुकानात एक ऑफिस बॉय आहे. या सर्वांचे चार जण मिळून आणि दुकानचे भाडे वीस हजार असे मी महिन्याला आज कमीत कमी साठ हजार रुपये बाहेर वाटतोय. मग त्या हिशोबानं असं वाटतं की बाबा पहिले पंचवीस हजारपेक्षा आता व्यवसाय बराच आहे. म्हणून मी आता असा विचार केला आहे की आपण ह्या व्यवसायामध्ये एक दिवस किंग म्हणजे छत्रपती होऊन दाखवायचं आहे. त्या हिशोबानं तुम्ही आता बाकी तुम्ही बघून घ्या टाईल वगैरे. इकडे बाहेर ग्रेनाइट आहे, पाठीमागे मशीन आहे.
बोला. आता ग्रामीण भागातील शेतकरी मुलांसाठी माझा एक संदेश आहे की त्यांनी ग्रामीण भाग सोडून जेवढं जास्तीत जास्त होईल शहराकडे यावे आणि शहराकडे येऊन त्यांनी छोटे मोठे व्यवसाय सुरुवात करून काही आमच्यासारख्या माणसाकडे अनुभव घेऊन कुठला न कुठला व्यवसाय करावा आणि व्यवसाय यावे. कुठलाही असो मग तो छोटा मोठा कुठलाही व्यवसाय असो, त्याने ते व्यवसाय देऊन तो व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करावा.